तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे जाणून घेऊयात की कापूस लागवड किंवा टोकन झाल्यानंतर कोणतं तणनाशक फवारायचं आहे आणि त्याचं प्रमाण किती आणि एकरी किती असावे. तर मित्रांनो, हे माझ्यासमोर जे आहे ते पेंडामिल सुपर ट्रॅक्टर ब्रँडचं हे तणनाशक आहे. मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही अवेलेबल होईल किंवा इतर ब्रँडचंही मिळून जाईल. एक सातशे एम एलमध्ये याची क्वांटिटी असते. आणि
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस तणनाशकासाठी मी औषध दाखवत आहे. या कंपनीचं नाव आहे पेंडामिल सुपर Pendimethalin अडतीस पॉईंट सात टक्के जी एस ट्रॅक्टर ब्रँडचं हे औषध आहे. तर हे औषध तुम्ही कापूस पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही वापरू शकतात. आता नेमकं औषध कसं आहे मी तुम्हाला दाखवतो. औषध दाखवा काढून त्यांना. हे औषधाचं प्रमाण प्रति एकर सातशे एम एल ठेवायचं आहे. तर तुम्ही शंभर एम एल प्रमाणे हे औषध प्रतिपंप टाकू शकतात. एक एकरमध्ये सात पंप झाले पाहिजेत. आणि हे बघू शकता तुम्ही, पिवळ्या कलरचं हे औषध येतं. पूर्णपणे जमिनीवर एक बारीक मायक्रॉनचा पिवळा थर येऊन जातो. त्याच्यामुळे रुंद वर्गीय तण आणि गवत वर्गीय तणांचा प्रादुर्भाव जवळपास पंचेचाळीस दिवसापर्यंत नाहीसा होतो. याच्यामुळे तब्बल मजुरांमध्ये मोठ्या प्रमाणात पैशाची बचत शेतकऱ्यांना होऊ शकते. आणि हे Pendimethalin मी यासाठी वापरा म्हणतो की इतर जे कंटेंट आहेत तणनाशकाचे त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट अतिशय चांगला मिळू शकतो.
साडेचारशे रुपयाला हे मला बीडला भेटलेले आहे. तर तुमच्या इथं जवळपासच्या मार्केटमध्ये चारशे किंवा पाचशेच्या रेंजमध्ये याची प्राईस मिळून जाईल. तर मित्रांनो, याचा फायदा तुम्हाला सांगायचं झालं तर हा आहे की तुम्ही कापूस लागवड केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्हाला याची फवारणी घ्यायची आहे. आणि जर ही फवारणी घेतल्यानंतरचे फायदे अनेक आहेत, जसे की तुम्हाला पूर्ण पंचेचाळीस दिवस कापूस ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला त्या रानामध्ये कुठल्याही प्रकारचं गवतवर्गीय तण आणि रुंद पानाचे तण दिसणार नाहीत. त्याचं काय कारण काय असं की ही जी फवारणी झाल्यानंतर पूर्ण रानावरती पेंडिमिथिलिनचा एक बारीक थर तयार होतो आणि त्या थरामुळे कापूस तो उगून चांगला येतो, पण इतर जे तण आहेत ते सर्व बी जमिनीतच कुजून जातात. तर मित्रांनो, ही फवारणी कशी घ्यायची आणि त्याचं प्रमाण किती वापरायचं ती बघूयात. तर एकरमध्ये तुम्हाला किमान सात पंप करायचे आहेत. तर कसे, चार्जिंगचा असो किंवा पेट्रोलचा पंप असो, वीस लिटरचा असो, पंधरा लिटरचा असो, तुम्हाला शंभर एम एल औषध हे Pendimethalin अडतीस पॉईंट सात टक्के सी एस वापरायचं आहे प्रतिपंपाला आणि त्याचे एकरी सात पंप घ्यायचे आहेत. असं सातशे एम एलचं हे औषध तुम्हाला मिळून जाईल. तर हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला ह्या रानामध्ये पुढचे पाच सहा दिवस तुम्हाला कसल्याही प्रकारचा फेरा करायचा नाही, ना पाळी घालायची, निंदणी खुरपणी काहीच करायचं नाही. कारण की जर हे जर तुम्ही केलं तर त्या पेंडिमिथिलिनचा थर जो आहे तो नाहीसा झाल्यासारखा होईल. त्याच्यामुळे तुम्ही पाच सहा दिवस याच्यावर काहीच प्रयोग करू नका कुठलेही. बरोबर तण जे आहे ते कुजायची प्रक्रिया चालू होऊन जाईल.
तर मित्रांनो, हे जे Pendimethalin आहे अजूनही कापसा व्यतिरिक्त भरपूर औषधां पिकांमध्ये याचा वापर केला जातो. तर सांगायचं जर म्हणलं तर याच्यामध्ये उडीद आहे, तूर आहे, मूग आहे, सोयाबीन आहे, गहू आहे, हरभरा आहे. या सर्व पिकांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही फवारणी करू शकता. मग तर मित्रांनो, Pendimethalinच का मार्केटमध्ये दुसरेही भरपूर कंटेंट आहेत, मी Pendimethalinच का सजेस्ट करतो मित्रांनो. इतर जे कंटेंट आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असे की तूर सोयाबीन असले तर फक्त सोयाबीनला चालतं, नुसतं तुरीला चालतं. Pendimethalin एकमेव घटक आहे, तुम्ही तूर सोयाबीनला फवारू शकता, तूर उडदाला फवारू शकता, तूर मुगाला फवारू शकता, तूर कापूसला फवारू शकता. सर्व प्रकारच्या पिकाला तुम्ही Pendimethalin बिंदासपणे फवारू शकता. तुम्ही याची कसल्याही प्रकारची काळजी घेऊ नका. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आपण ही जी काल कापूस लागवड केलेली आहे ही आहे साडेतीन बाय दीडवर आपण कापसाची लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण यू एस सत्तेचाळीस झिरो आठ आणि राशी नऊशे नव्याण्णव ह्या दोन्ही बागायती व्हरायटी वापरलेल्या आहेत. तर ही लागण काल आपण दुपारी दोन तीन वाजता केलेली आहे मजुराच्या साहाय्याने. टोकन पद्धतीने आपण लागवड केलेली आहे, म्हणजे हातानेच बाया टोक टोकलेल्या आहेत, कारण वापसा कंडिशन फार चांगली नव्हती, काल मुसळधार पाऊस झालेला होता. तर तुमच्या इकडे जर पाऊस नसेल तर थोडंसं थांबलेलं तर कधी पण चांगलंच आहे, पण वलीशिवाय तर तणनाशक फवारू नका. कापूस तुम्हाला लागवडीला सुद्धा वलच पाहिजे. तर दुसरं जर सांगायचं झालं मित्रांनो तर पहिले आपण काय करायचो की कापसामध्ये दोन प्रकारचे तणनाशक मिळतात. एक तर तुम्ही पेरणी केल्या केल्या आणि नंतर उगवणी पश्चात. उगवणी पश्चामध्ये मी मागच्या वर्षी दोन्ही प्रयोग करून पाहिलेत. हिक्विड मॅक्स गोदरेजचा एक औषध भेटतं जे जे तुम्ही कापूस उगवणीनंतर तुम्ही फवारू शकतात एकवीस दिवसानंतर. पण त्याचा पण ड्रॉबॅक हा आहे की मी मागच्या वर्षी फवारल्यानंतर कापसाची वाढ कमीत कमी सात आठ दिवस संकुचित होते, वाढ थांबल्या जाते. त्याच्यापेक्षा बेस्ट हेच आहे की कापूस उगवायच्या आधी अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही पेंडामिल फवारू शकतात. ट्रॅक्टर ब्रँडचं हे मस्त ब्रँड आहे आणि रेटसुद्धा फार कमी आहे. साडेचारशे रुपयाला मला बीडला उत्तम ॲग्रोमध्ये तुम्हाला हा मिळून जाईल, जर तुम्ही बीडचे असताल किंवा धाराशिवच्या आसपासचे वगैरे असताल तर. तर मित्रांनो, अजून जर कापसाबद्दल सांगायचं झालं तर कापसाची उगवण ही तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या पुढे चालू झालेली दिसेल, त्याच्यामुळे बहात्तर तास शक्यतो टाळाच. जास्तीत जास्त एखाद्या शेतकऱ्याला उशीर झाला तर तो बहात्तर तासापर्यंत फवारू शकतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की भरपूर कंपन्यांचे सोयाबीन काही जण शेतकरी काय करतात, आता कापसामध्ये आम्हाला म्हणतील की आमची तूर कापसासोबत आहे, कापसात आम्ही सोयाबीन घेतलंय बुवा, कापसामध्ये मूग घेतलाय, आम्ही कापसासोबत धनं घेतलंय, तर ह्याला काय करायचं? तर मित्रांनो, तुमचं आंतरपीक कुठल्याही जातीचं असू द्या, काहीच हरकत नाही, तुम्ही कापसासोबत इतर पिकं घेऊन सुद्धा हे तणनाशक फवारू शकतात. त्याच्यामुळं कुठला दुकानदार तुम्हाला येड्या काढत असेल आणि त्याला जर माहीत नसेल तर ही त्याच्या अज्ञानाचा भाग आहे म्हणायचं. त्यामुळे तुम्ही बिंदास माझ्यावर विश्वास ठेवून हा प्रयोग करू शकतात आणि रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के चांगला भेटेल. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ नक्की चॅनलला Subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण असेल तुम्ही बेधडक कमेंटमध्ये विचारा, मी त्याबद्दल तुमच्या जर शंकाचं निरासन करीलच, पण जर झालंच तर मी त्याच्यावर व्हिडिओसुद्धा नक्की बनवल. धन्यवाद.